हार्शी येथील महिलांचा अवैध दारू विक्रेत्याविरोधात एल्गार हुसद तालुक्यातील व पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या हार्शि येथील गावात अवैध सहा सात दारू विक्रीचे दुकाने चालतात त्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होऊन पस्तीस ते चाळीस जणांचा या दारूमुळे जीव गेला अनेक संसार उघड्यावर आल्याकारणाने गावातील, गावातील सर्व महिलांनी एकत्र येऊन गावातील सर्व अवैध दारू विक्रेत्यांच्या दुकानातून दारू बाहेर काढून पोफाळी पोलिसांना याची माहिती देऊन कारवाईची मागणी केली त्यामुळे काही काळ तिथे दारू विक्रेते व महिलांमध्ये वाद निर्माण झाला होता पोलीस प्रशासनाने तालुक्यातील सर्व गावातील अवैध दारू विक्रेत्यावर कारवाई करावयास पाहिजे अशी चर्चा आता सुरू झाली आहे

पण त्यांनी शिकलेली असं असा फायदा घ्यायचा नाही कारण तर आम्ही शंभर बाई गेली त्यांच्या घरात त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं आमच्या सरपंचाच्या गच्छीला धरलं आणि आम्ही शंभर बाईच्या अंगावर पेटू टाकायली शंभर बाईच्या अंगावर पेट्रोल टाकायला आम्ही नाही हात घातला आम्ही पोलिसाची वाट पाहिली पण पोलिसांनी करायचं तेच केलं आम्हाला थांबून ठेवलं पण पोलिसही त्यांच्या खालचे दपलेले हात म्हणून आम्हाला इथे खेळ थांबा लावलं आणि शंभर बाई दिवसाच सुरक्षित नाही तर रातची काय सुरक्षित राहणार आहे म्हणून आम्ही कदरून आम्ही नाही का बाया विचार केला की आम्हीच हे स्वतः आमच्या गावातली दारू बंद करा आणि आमच्याच गावातली नाही पूर्ण महाराष्ट्रातली दारू बंद झाली पाहिजे हे आमचं शिंदेला निवेदन आहे लाडकी बहीण करून ठेवली पण लाडकी बहीण दिवसात सुरक्षित नाही एखादी पत्रकार मस्के पेट्रोल टाकते त्या अंगावर तरी रातची काय सुरक्षित राहणार आहे आमच्या नवऱ्याच्या हाताखालचा मार दुसऱ्याच्या हाताखालच्या सेवा आम्ही कोणाकोणाचं सही करायचं आहे महिलांना किती अत्याचार करायचे आता एखाद्या वाट दिशी वाटते असं एंट्रिंग पिऊन मरून जा एकरा बाळा सगळ पण मी ना जिंदगी फायली लेकराला फायली नाही म्हणून आम्ही मरत नाही सात वाजल्यापासून दारू साठी नियोजन करत आहे उपाशी बाया पैसे आहे सगळ्या बाया सात वाजल्यापासून सकाळपासून जेवण नाही काही नाही सात वाजल्यापासून आंदोलन मांडलं आम्ही दारूबंदी करण्यासाठी दारूबंदी करण्यासाठी गेलो तर तो शिवाजी मस्के पत्रकार दारू विकणारा पायाच्या अंगावर पेट्रोल घेऊन आला टाकायला काडी लावतो म्हणे इथं थांबा म्हणजे काय करणार आहो आम्ही मग हे पोलीस लोक आहे ना तर असं काहीतरी त्याला करायला पाहिजे ना रिपोर्ट द्यायसाठी चाललो तर इथं थांबा म्हणे आताच जाऊ नका आम्ही चार वाजता यालो पाच वाजता यालो इथं येऊन आम्हाला समजूत घातली आणि थांबला ना चार वाजता या म्हणे तुम्ही मग आता चार वाजता महिला जाऊन तिथं रिपोर्ट द्यायचा तर ते, ते पत्रकार म्हणे शिवाजी मस्के पोलीस जरी आले तर इथं काय करतील म्हणे हप्ते खातीत म्हणे आमच्याकडून हप्ते खाऊन कान कोणी आहेत म्हणे ते काय करतील किती ची दुकान सात आय सात सात दुकान मटका एक मटक्या नाही दारू पियागती तर मागतील मटका लावायला पैसे मागतील काही माणसानं काय करायचं घरात लेकरायला जगवायचं की त्याची बरोबरी करायची परेशान झालो आम्ही म्हणून आम्ही आज आंदोलन मांडले आम्ही शिवाजी मस्के पत्रकार दारू विक्रेता यांच्या घरी गेलो असता त्यांनी आमच्या महिला भगिनीवर पेट्रोल फेकून फुकून सुद्धा प्रयत्न केला आणि जातीवाचक शिवीगाळ केली एवढं होऊन सुद्धा आम्ही स्टेशनला कळवलं आणि आम्हाला या ठिकाणी थांबायला सांगितलं की आम्ही येऊ आता येऊ मग येऊ असे हुसकट कारण दिले आणि या ठिकाणी आल्यानंतरही ठाणेदार साहेबांनी आम्हाला फक्त वचन दिलं इतकं बी आम्ही असं करू तसं करू आम्ही त्यांना धडा शिकू आणि आम्हाला पुन्हा आश्वासन दिलं की बा आम्हाला इकडं काम आहे तिकडं काम आहे तुम्ही चारला या पाचला या त्यामुळे आम्हाला सर्व गावकऱ्यांचा आमचा संशय होतो की बा ठाणेदारसुद्धा या गोष्टीमध्ये कुठंतरी हात मिळ हात मिळवणी करतात का हा सवाल आमचा त्यांना आहे त्यांनी तर आमची त्या घटनास्थळीच रिपोर्ट घेऊन त्या हरामखोराला इथून न्यायला आणि कोंडून टाकायला पाहिजे होतं पण आम्हाला चार वाजता बोलून ही लाजीरवाणी गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी आहे तरी पण त्यांनी सांगितलं तरी आम्ही हा लढा सोडणार नाही आम्ही त्या ठिकाणी जाऊनसुद्धा जाब विचारू त्या ठिकाणी रिपोर्ट लिहू आणि जोपर्यंत हा लढा संपत नाही तोपर्यंत तन मन धनाने सहकार्य करू एवढं बोलतो आणि थांबतो माझं नाव अनिल वामनराव देशमाने मी हर्षी गावचा रहिवाशी आज खरंच अशी ऐतिहासिक गोष्ट आज आपल्या गावामध्ये घडून गेली की जगामध्ये ज्या स्त्री शक्तीला आपण मानतो अशी स्त्री शक्ती आज आपल्या गावामध्ये जागृत झाली जा आणि त्यांनी आपली खरी ताकद दाखवून दिली खऱ्या अर्थानं तर पुरुषानं ही कामं करायला पाहिजे होती पण पन... आपल्या गावामध्ये अशी परिस्थिती झाली की नव्वद टक्के जरी म्हणलं तरी पुरुष मंडळी ही व्यसनाधीन झालेली आहे त्यामुळं महिलांना हा पुढाकार घेऊन हे काम करायची पाळी आली आपल्या गावामध्ये आठवत असेल काही जणांना की देशी दारूचं दुकान होतं पण महिलांनी पुढाकार घेऊन ते देशी दारूचं शासनमान्य दुकान बंद केलं या दारूच्या त्रासापाई पण काही वर्ष लोटल्याच्या नंतर एका गावामध्ये सहा सहा सात सात अवैध्य दारू विकणारे जी लोकं आहेत ही समाजामध्ये समाजामध्ये निर्माण व्हायला लागली आणि आपल्या गावामधली जी नवीन पिढी आहे त्याच्यामध्ये चौदा ते अठरा वर्षाची मुलंसुद्धा आहेत ही सर्व व्यसनाधीन व्हायला लागलेली आहे आणि ही सगळं शोकांतिका आहे या स्त्रियांना एक अभिमानास्पद मला असं वाटतं यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे की यांनी जो प्रोटेस्ट केला ही खरी चळवळ आहे माझं एक सर्वांना विनंती आहे की ज्या यांनी जी चळवळ आज केली ही आयुष्यभर चालली पाहिजे कारण आपल्या गावामध्ये ऐंशी टक्के आदिवासी समाज आहे वीस टक्के समाज इतर आहे कधी कधी मी मुलांना सांगत असतो की बाबा तुम्ही तुमचं नाही पण तुमच्या पिढीचं पहा प्रत्येक माणूस चाळीस पन्नास वर्षाचा झाल्याच्या नंतर आपली जी लहान मुलं असतात ती पिढी जर सुधारली तर तुम्ही सुधाराल पण अनेकांच्या लक्षात येत नाही पण ती गोष्ट स्त्रियांच्या लक्षात आली ही व्याख्यानासारखी आहे माझं स्त्रियांबद्दल आणखीन एकदा त्यांची मला फार आपुलकी आहे आणि मोठेपणा आहे की मोठे आपल्या गावामध्ये अशा स्त्रिया ह्या समोर येत आहेत आणि हार्षिकपासून अनेक खेड्याच्या अनेक गावाच्या स्त्रियांनी बोध घेण्यासारखी गोष्ट आहे की आपण समोर येऊन काहीतरी करू शकतो आणि या दारूबंदीसाठी या स्त्रियांनी केलेल्या कामाबद्दल आम्हाला सर्वांना कुतूहल आहे त्यांचा धन्यवाद करतो